हिंदी गाणं, मराठी लावणीचा तडका. सो मजा आली आहे मला, 2 दिवस छान एन्जॉय केलं.
मीनाक्षी माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि तिचं डान्स व्हिडिओज एवढ्या वर्षापासून मी बघत आहे, तर मला पण वाटलं तिच्याकडून शिकावं म्हणून.
मे बी महाराष्ट्राची लोकधारा पण केले, पण लावणीसोबत 2 दिवस खूप एन्जॉय केलं, खूप मस्त. लावणीचा ठेका नाही आहे माझ्यामध्ये, बट तरीसुद्धा आज तिने करवून घेतलं, खूप मजा आली.
आग देखी ताब देखी इसकी आंखों में सबने.
मी तो 2 दिवसात शिकलो आहे, so I feel proud of myself.
आप देखा ख्वाब देखा इसकी आंखों में हमने.
की जरासुद्धा काही म्हणजे डिफिकल्टच नाही वाटलं.
मी 2 दिवस या वर्कशॉपमध्ये अटेंड करायला आली.
इसकी मूछों में बला के देखी है शान सबने, पर इन्हीं मूछों के पीछे देखी मुस्कान हमने.
मी स्कूल आणि कॉलेजमध्ये लावणी केली आहे, पण आता खूप वर्षानंतर मला लावणी करून खूप मज्जा आली.
फास्ट होती लावणी, पण खूप छान शिकवली.
मीनाक्षी दीदींनी मला खूप शिकवलं.
मला हा वर्कशॉप खूप आवडला आणि माझा हा फर्स्ट बॉलीलावणी वर्कशॉप होता.
I love you Meenakshi ताई. त्यांना मी thank you बोलते.
मेरी राहों में फूलों का रास्ता है तेरा सामने.
मी स्मिधी बैकरची मम्मी आहे. मी तिच्यासाठी इथे वर्कशॉपला आली आहे, पण तिच्यासोबत मी सुद्धा नाचली आहे आणि मी खूप एन्जॉय केला.
ओवीची मम्मी तिची जिद्द होती की मम्मी मला जायचंच आहे, त्यामुळे मी म्हटलं चल जाऊया. पण इथे आल्यावर खरंच खूप बरं वाटलं. दीदीने खूप मेहनतीने शिकवलेली आहे त्यांनी आणि मुलांनी सुद्धा तसंच हे केलेलं आहे.
आणि we are looking forward for the next workshop. Thank you ताई.